नमस्कार, MB news महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये तुमचं स्वागत आहे. मी माधुरी थोरात, माझ्यासह माझे सहप्रतिनिधी सुनील भाऊ घोरमाडे यांच्यासह आज आम्ही आलेलो आहे मोझरी या ठिकाणी, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची कर्मभूमी येथे. तर आज आम्ही तेथील जे रवी दादा मानव आहे यांच्या गुरुकुलमध्ये आम्ही एक त्यांना भेट दिलेली आहे. आज त्यांची एक विशेष मुलाखत मधून आपण आज त्यांच्या कार्याच्या बद्दल जाणून घेऊया आणि त्यांचे जे कार्य करण्याची जे शैली आहे कशी आहे आणि त्यांचा स्वभाव वगैरे कसा आहे, ह्या सगळ्या बाबतीत आज आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. नमस्कार सर, MB न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्यात पहिले सर, तुमचा परिचय द्या.
माझं नाव रवी मानव आहे आणि मी या ठिकाणी जे गुरुकुंज मोझरीला गुरुकुल आहे, या गुरुकुलमध्ये मी संचालक म्हणून काम करतो आहे आणि माझं शिक्षण पण इथेच झालं आणि मी गीताचार्य तुकाराम दादा यांच्या सहवासात राहून मला समाजसेवेची प्रेरणा मिळाली आणि त्या प्रेरणेनुसार मी काम चालू आहे माझं समाजसेवेचं, समाज प्रबोधनाचं आणि विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम चालू आहे गुरुकुलमधून.
सगळ्यात पहिले सर, मुलांच्या विकासासाठी तुम्ही कसे कार्य करून राहिले त्याच्याबद्दल सांगाल?
माधुरीताई, कसं आहे की आम्ही अनेक आंदोलनं पाहिली. म्हणजे जयप्रकाश नारायणांचं आंदोलन ज्यावेळेला देशामध्ये चालू होतं त्यावेळेला लोक म्हणायचे की हे आंदोलन व्यवस्था परिवर्तनाची लढाई आहे. त्यानंतर अण्णांच्या सोबत मी अनेक वर्ष राहिलो आणि त्यावेळेला आम्ही जंतर मंतरला जे आंदोलन करत होतो त्यावेळेस आम्ही सुद्धा म्हणत होतो की ही व्यवस्था परिवर्तनाची लढाई आहे. त्यानंतर मग मी विचार करत होतो की व्यवस्था म्हणजे नेमकं काय आहे आणि मग मी व्याख्यानाच्या दरम्यान लोकांना प्रश्न विचारायचो की तुम्हाला कुठली व्यवस्था पाहिजे? ऑब्व्हियसली लोक म्हणतात की आम्हाला लोकशाही व्यवस्था चांगली वाटते, बरी वाटते. मग मी त्यांना प्रतिप्रश्न करायचो की आज जी लोकशाही तुम्ही पाहता ही लोकशाही तुम्हाला पाहिजे की शिवाजी महाराजांचं राज्य पाहिजे? त्यावेळेस लोक नेमकं म्हणतात की आम्हाला नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य ते चांगलं आहे याच्यापेक्षा. मग आम्ही असं म्हणायचो की मग तुम्ही म्हणता एका बाजूला लोकशाही पाहिजे आणि शिवाजी महाराजांच्या काळामध्ये तर राजेशाही होती, मग तुम्हाला नेमकं काय पाहिजे? तर याचं एक साधं सोपं उत्तर एकच आहे की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये राजेशाही जरी होती तरी शिवाजी महाराजांनी तिथे लोकशाही मूल्यांवरती काम केलेलं आहे. आणि आपल्या इथे आता लोकशाही जरी असली तरी लोकांना पूरक असलेले नेते मात्र कमी दिसतात. आणि म्हणून या सगळ्या व्यवस्थेच्या मुळाशी जर काही असेल तर व्यवस्था चालवणारा माणूस नेमका कसा आहे, त्याचे संस्कार नेमके कसे आहे, त्याची वृत्ती नेमकी कशी आहे, त्यावर कुठली व्यवस्था किती काम करू शकते हे अवलंबून आहे.
मग ती राजेशाही असो, हुकुमशाही असो, लोकशाही असो की आणखी कुठलीही व्यवस्था असो, समाजव्यवस्था असो, ते चालवणारे लोक नेमके कसे आहे त्यांच्यावर अवलंबून आहे. आणि म्हणून आम्ही फोकस याच्यावरती करतो की आपल्याला चांगले माणसं घडवायचे आहेत. <laughs> म्हणजे ते कुठल्याही क्षेत्रामध्ये जावं, त्यांनी चांगलं काम त्या ठिकाणी करावं आणि चांगलं काम त्यांच्यामधून बाहेर यावं यासाठी त्यांचं चिंतन चांगलं असावं लागतं. आणि चांगलं चिंतन त्यांचं असावं असं जर आपल्याला वाटत असेल तर त्यांचं वाचन आणि त्यांचा सहवासच चांगला असावा हे आवश्यक आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्ही जे काम करतो की व्यवस्था कुठलीही असू द्या, ती चालवणारे माणसं चांगली असावेत. म्हणून ही लोकशाही बळकट जर करायची असेल तर नीतिमत्ता असणारे प्रामाणिक माणसं आपल्याला निर्माण करावे लागतील.
हा हा
आणि म्हणून आम्ही त्या विषयावरती फोकस केलेला आहे की विद्यार्थ्यांना सर्वांगीणदृष्ट्या उन्नत करावं, म्हणजे आपली लोकशाही बळकट करता येईल आपल्याला. ते कुठल्याही क्षेत्रामध्ये ते जर शिक्षक झाले तर ते एक चांगले शिक्षक होतील, आदर्श शिक्षक होतील. ते जर प्रशासनामध्ये कर्मचारी झाले तर ते भ्रष्टाचार करणार नाही, त्या ठिकाणी गोरगरिबांच्यासाठी चांगलं काम करतील. ते जर राजकीय नेते झाले तर लोकाभिमुख गोष्टींना ते वाढवतील, लोकांच्यासाठी चांगलं काम करतील. अशा पद्धतीने आमचा हा प्रयत्न आहे.
अच्छा, आणि सर, तुमच्याकडे जे विद्यार्थी येतात ते तुमच्यापर्यंत कसे पोहोचतात?
ॲक्च्युली आमच्या या ठिकाणी गुरुकुलमध्ये जे शिकणारे विद्यार्थी आहेत तर ते विद्यार्थी ग्रामीण भागातले आहे, बहुधा ते ग्रामीण भागातून आलेले आहे. त्यानंतर मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळेल की व्यसनाचं जे वाढतं प्रमाण आहे, आईला असं वाटते की कुटुंबामध्ये त्याचे वडील असतील, भाऊ असतील, हे सगळे व्यसनाच्या आहारी गेलेले आहे, म्हणून आपल्या मुलांवरती तो व्यसनाचा प्रभाव होऊ नये म्हणून कुठंतरी ते चांगल्या विचारामध्ये राहावे म्हणून त्यांनी आईने प्रामुख्याने या ठिकाणी पाठवलेले आहे. आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये जे मुलं आहे की ज्यांना आई वडील नाही, ज्यांचं अनाथ झालेले आहे आणि कुणीतरी नातेवाईकांकडे ते शिकतात आहे आणि मग त्यांच्या माध्यमातून ते अनाथ मुलं सुद्धा या ठिकाणी येतात. आता ते पोहोचण्याची, आमच्यापर्यंत पोहोचण्याची जे प्रक्रिया आहे ती नेमकी अशी आहे की मी जर जेव्हा व्याख्यानासाठी जातो किंवा आमचे अनेक प्रबोधनकार आहे, ते ज्यावेळेला फिरतात त्यावेळेस ते सांगतात की आम्ही काय काम करतो. त्या माध्यमातून मग ते सुचवतात की आमच्या परिसरामध्ये असे काही मुलं आहे ज्यांना आईवडील नाही, ते विद्यार्थी मग त्या दृष्टिकोनातून म्हणजे तिथं आम्ही गेल्यामुळे ते आमच्यापर्यंत पोहोचतात. किंवा आम्हाला रस्त्यांना फिरताना रस्त्यावरती वगैरे दिसले तर आम्ही त्यांचाही विचार तसा करतो की यांच्यासाठी आपण काय करू शकतो. त्यानंतर जे बाकीचे मुलं जे येतात की ज्यांना आई वडील आहे, सगळी व्यवस्था आहे घरी, परंतु ते चांगल्या विचारात राहावे म्हणून त्यांना इथं टाकल्या जाते, तर ते नेमके या ठिकाणी संस्कार शिबिरं जे होतात त्या संस्कार शिबिरातून आम्ही त्यांची निवड करतो. हां, त्यांच्यासाठी आम्ही चाळणी लावलेली आहे की त्यांचा आम्ही आईवडिलांचाही इंटरव्ह्यू घेतो, त्यानंतर मुलांची लेखी परीक्षा घेतो आणि संस्कार शिबिरामधून त्याची वागणूक कशी आहे, त्याचा अभ्यास कसा आहे, जिज्ञासा कशी आहे, हे सगळं पाहून मग संस्कार शिबिरातनं आपण त्यांची निवड करतो.
आणि सर, तुमचे हे जे उन्हाळी शिबिर असतात, या शिबिरामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे तुम्ही क्लासेस घेता? योगा तर राहतोच, पण असे तुम्ही कुठून असे व्यक्ती बोलावून त्यांच्यापर्यंत ते संस्कार घडून आणता, तर त्याच्याबद्दल सांगाल?
मला तुम्हाला सांगायला आवडेल की आम्ही बाहेरून शिक्षकच बोलवत नाही. आमच्या इथून शिकलेले जे विद्यार्थी आहेत तेच या सगळ्या प्रक्रियेमध्ये पोरांना शिकवतात आणि इथे कुठलाही बाहेरून बोलवलेले कर्मचारी नाही आहे. कर्मचारी हा विषयच नाही आपल्याकडे. तर आपल्या इथून शिकलेले जे विद्यार्थी आहे तेच आता या विद्यार्थ्यांना शिकवतात. आणि याच्यामध्ये प्रामुख्याने आम्ही सकाळी जसं आपण पाहतो की 4:30-5 वाजेपासून त्यांची दिनचर्या चालू होऊन जाते. त्या दिनचर्येमध्ये ते ध्यान करतात. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जी दिनचर्या सांगितली त्याची सुरुवात प्रातस्मरणापासून, ध्यानापासून होते. त्यानंतर योग प्राणायाम होतो त्यांचा. योग प्राणायामानंतर काही शारीरिक व्यायाम वगैरे त्यांचे होतात. त्यानंतर सकाळचा नाश्ता आणि नाश्ता झाल्यानंतर त्यांना संगीताचे धडे आम्ही देतो. गंधर्व महाविद्यालयाचं संगीत म्हणजे एक गावामध्ये असणाऱ्या कार्यक्रमांमध्ये पोरांना सहजरित्या भाग घेता येईल, स्वागत गीत म्हणता येईल, एखाद्या गीताने तो कार्यक्रमाला एक सौंदर्य प्राप्त करून देता येईल, अशा प्रकारे संगीताचं सुद्धा ज्ञान आम्ही त्यांना देतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा विषय बौद्धिक. म्हणजे आपण जे काही पोरांना शिकवत आहे याच्यामध्ये कराटे शिकवतो आपण, लाठीकाठी शिकवतो, मल्लखांब शिकवतो, योग प्राणायाम शिकवतो. या सगळ्या गोष्टी शिकल्यानंतर याचा वापर कसा करावा हेही महत्वाचं आहे. नाही तर एखाद्या जर व्यक्तीकडे तुम्ही जर तलवार दिली तर तो तलवारीचा दोन्ही प्रकारे वापर करू शकतो. आणि म्हणून मग आम्ही त्यांना बौद्धिकावरती जास्त विशेष भर देतो आम्ही, की बौद्धिक तुम्हाला शिकवते की तुम्हाला याचा वापर कुठे करायचा आहे. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर असं म्हणायचे की तुमच्याकडे जर 2 रुपये असेल तर तुम्ही 1 रुपयाचं भाकर घ्या, पण 1 रुपयाचं पुस्तक जरूर घ्या, कारण की भाकर तुम्हाला जगवेल आणि पुस्तक तुम्ही कसं जगावं हे तुम्हाला शिकवेल. आणि म्हणून आम्ही ते बौद्धिक देतो की बौद्धिकवरती विशेष प्राधान्य देतो आम्ही. आणि त्या पद्धतीनं पोरांचा व्यक्तिमत्व विकास कसा घडवून आणता येईल आणि त्याच्यामध्ये त्यांना भाषण कौशल्य कसं विकसित करता येईल, त्याच्यामध्ये एखाद्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन त्या मुलांना कशा पद्धतीने करता येईल, कीर्तन भजन प्रवचनामध्ये सुद्धा त्यांनाचा हातखंडा असला पाहिजे. या सगळ्या माध्यमातून आम्ही ते संस्कार शिबिरामध्ये विशेषतः घडवून आणतो. आणि हे संस्कार शिबिर फक्त या ठिकाणी होत नाही. आचार्य वेरुळकर गुरुजी असतील, सत्यपाल महाराज असतील, या सर्व अनुभवी लोकांच्या मार्गदर्शनामध्ये जवळजवळ 100 शिबिर होतात.
अच्छा, अच्छा.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि काही आंध्रामध्ये, तेलंगणामध्ये आणि मध्य प्रदेशामध्ये जवळजवळ 100 शिबिरांचं काम या ठिकाणी चालतं.
अच्छा. आणि सर, तुम्ही समाज प्रबोधनावर पण काम करून राहिले, त्याच्यामध्ये किती लोक आजपर्यंत तुम्ही सामील केले आणि समाज प्रबोधनामध्ये तुम्ही जास्तीत जास्त व्यसनमुक्तीवर सांगता, हुंडाबळीवर सांगतात की अजून काही, तर त्याबद्दल सांगा.
हो.
तसं आमचं प्रबोधन जे आहे ते एका कुठल्या विषयावर नाही, आम्ही सर्वांगीण विषयावरती बोलण्याचा प्रयत्न करतो. आज या गुरुकुलमध्ये जे काही प्रबोधन चळवळ चालते आहे, या प्रबोधन चळवळीमध्ये गावाच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन केले जाते. आज जवळपास 50 लोक असे आहेत प्रबोधन करणारे आमच्या टीममध्ये. म्हणजे आज सत्यपाल महाराजांनी जी अनोखी सप्तखंजेरी प्रबोधनाची पद्धत जी आणलेली आहे, ती मी असं म्हणेल की ते एक मोठी कलाटणी आहे या प्रबोधन चळवळीला. सप्तखंजिरीच्या माध्यमातून प्रबोधन करणे हे सत्यपाल महाराजांनी विकसित केलेली एक पद्धत आहे. ते महाराष्ट्रामध्ये नवीन आहे, देशामध्येच नवीन आहे आणि त्या माध्यमातून लोकांच्या जीवनाशी संबंधित गोष्टींवरती प्रबोधन करणे, या पद्धतीने प्रबोधन करणारे जवळजवळ 50 लोक आहेत. मग ते संदीप पाल महाराज असतील, इंजिनियर भाऊसाहेब थुटे असतील, रामपाल महाराज असतील, तुषार सूर्यवंशी असतील, पंकज पाल असतील, पवन पाल असेल, पवन दवंडे असतील, त्यानंतर दीपक महाराज भांडेकर असतील, असे सगळे वेल एज्युकेटेड आहे, क्वालिफाईड लोक आहेत सगळे.
क्वालिफाईड.
क्वालिफाईड लोक आहे आणि ते राष्ट्रसंतांची ग्रामगीता, तुकारामाचा गाथा, माऊलींची ज्ञानेश्वरी, त्यानंतर बाबासाहेबांचं संविधान, बुद्धांचा धम्म, या सगळ्या गोष्टींवरती, कबीरांचे विचार, या सगळ्या गोष्टी सोबत घेऊन लोकांना त्यांच्या जीवनाशी संबंधित गोष्टी सांगतात. आणि विशेषतः मी ज्यावेळेला प्रबोधनाला जातो, मी व्याख्यानाला जातो बहुधा आणि व्याख्यानाला जात असताना अनेक ठिकाणी वेगवेगळ्या विषयांवरती लोक बोलायला त्या ठिकाणी आम्हाला विषय देतात की या विषयावर तुम्हाला बोलायचं आहे आणि त्यानुसार मग त्या त्या विषयाची मांडणी केल्या जाते. ग्रामीण भागामध्ये विशेषतः विनोदाचा आधार घेऊन बोलावं लागतं, म्हणजे लोकांना ते विरंगुळा होते आणि लोक त्याच्यामध्ये बसतात. अशा पद्धतीने ते प्रबोधनाचं एक मोठं कार्य चालू आहे आणि या प्रबोधनाच्या माध्यमातून सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आम्ही जर काही बोलून आलो तर ते लोक विसरून जातील. मग आम्ही त्यांच्याजवळ शिदोरी देता येईल का? शिदोरी म्हणजे नेमकं काय, तर राष्ट्रसंतांची ग्रामगीता, त्यांनी लिहिलेले पुस्तकं आणि इतर महापुरुषांचे पुस्तकं हे त्या ठिकाणी आम्ही त्यांना त्या ठिकाणी विक्रीला ठेवतो कार्यक्रम झाल्यानंतर आणि ते लोक मोठ्या संख्येने विकत घेतात. जवळपास एका वर्षामध्ये 20 ते 25 हजार ग्रामगीता आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य करतो या सगळ्या चळवळीच्या माध्यमातून आणि ते त्यांना केव्हाही वाचता येईल घरी. अशा पद्धतीने तो विचाराची शिदोरीच आम्ही त्यांच्याकडे देऊन येतो.
अच्छा. सर, राष्ट्रसंतांच्या विचारांशी जोडून ते बोलतात, तुझं घरच आहे तीर्थ, तू रिकामा कशाला फिरतो? तर याच्यामधून काय सांगू इच्छिता तुम्ही?
म्हणजे आज आपण पाहतो की ते असं आहे वाक्य नेमकं की तुझं गावच नाही का तीर्थ, बाबा कशाला रिकामा फिरतं.
हा हा
आता या एका लाईनवरती चंदू पाटील मारकवारांनी काम केलं आणि 2000 साली त्यांचं गाव स्वच्छ ग्राम योजनेमध्ये पहिलं आलं. म्हणजे हिवरे बाजार किंवा पाटोदा या दोन्ही गावाच्या अगोदर जर स्वच्छ ग्रामचा पुरस्कार कोणी घेतला असेल तर ते राजगडने घेतलेला आहे. आणि त्यांनी या एका लाईनवर काम करतं, कशाला रिकामा फिरतं, तुझं गावच नाही का तीर्थ.
हा हा
सोबत हीच टॅगलाईन अण्णांनी वापरली राळेगण सिद्धीमध्ये, त्यानंतर भास्कर पाटलांनी आणि पोपटरावांनी वापरली. याचा एक सरळ साधा अर्थ असा आहे की तुझ्या गावाची शाळा ही मोडली, धर्मशाळा तू तीर्थाशी जोडली, याने निघतो का जीवनाचा अर्थ, तुझं गावच नाही का तीर्थ.
हा हा
त्यानंतर गावी राहती गरीब उपवासी, अन्नसत्र लावी तोशी कासी, हे दान नव्हे का व्यर्थ, बाबा कशाला रिकामा फिरतं. म्हणजे आपलं गाव जाणावे ग्राम हेची मंदिर, गावातील जन सर्वेश्वर, त्यांची सेवा समप्रकार, हाची विचार निवेदावा. म्हणजे गावाला कसं मंदिराचं स्वरूप प्राप्त करून देता येईल. आज आम्ही पाहतो गावामध्ये नाना प्रकारच्या समस्या गावामध्ये आहे, त्या विसरून माणूस कुठं चालला रे बा, आम्ही प्रयागला चाललो, आम्ही पंढरपूरला पैदल चाललो.
जलकुंभ इथे.
हा, म्हणजे महाराज असं म्हणतात की तुम्ही पंढरपूरला पायदळ चालले, इकडे तुमचे आई वडील घरी उपाशी आहे, तुम्हाला पांडुरंग जर भेटले तर तेही हेच म्हणतील, गड्या इकडे पैदल आल्यापेक्षा तू आई वडिलांची सेवा कर, मी तिथंच येऊन जाईल. पांडुरंग <laughs> म्हणजे पुंडलिकांनी त्याच्या आई वडिलांची सेवा केली तर पांडुरंग तिथं आले. म्हणजे आमचे कोणतेही संत, कोणतेही संत उद्योगाशिवाय राहिले नाही. कबीरांनी शेले विणले, तुकोबांनी शेती केली, त्यानंतर जनाबाईंनी गोवऱ्या वेचल्या, त्यानंतर कुठलेही संत गोरोबा कुंभार मडकी घडवले, कुठलेही संत जर आम्ही पाहिले तर ती सगळे संत आमचे उद्योगी होते.
संघर्ष करूनच समोर आले.
करेक्ट, संघर्ष करून समोर आले. आणि म्हणून त्यांनी सांगितले की गड्यो तुम्ही सुद्धा उद्योग करा, तुमच्या गावालाच तीर्थ बनवा आणि गाव सुंदर बनवा. म्हणजे गाव सुंदर बनवण्यामागची कल्पना काय आहे, तर गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरूनही देशाची परीक्षा, गावची भंगता अवदसा येईल देशा. आणि म्हणून गाव जर सुंदर असलं, प्रत्येकाने आपलं आपलं गाव जर सुंदर केलं तर पर्यायाने देश सुंदर होईल. आणि त्याची ही प्रेरणा आहे की तुझं गावच नाही का तीर्थगड्या, कशाला रिकामं फिरतं.
अच्छा सर, ह्या गुरुकुलमध्ये जेवढे तुमच्याकडे दुरून मुलं येतात ते काही बनायसाठी तुमची पण काही खूप मेहनत असेल ना, तर त्या मेहनतचं पण सांगा ना थोडं.
हो, म्हणजे जे विद्यार्थी या ठिकाणी येतात, आमचा प्रयत्न हा असतो, सुनील भाऊ घोडमारे आमचे मित्र आहे, ते सातत्याने या ठिकाणी येत राहतात. त्यांना बरीचशी माहिती आहे की हे जे विद्यार्थी या ठिकाणी येतात, आम्ही त्यांची संख्या कमी ठेवतो, वाढू देत नाही जास्त. इथं मी 1000 विद्यार्थ्यांना बोलवू शकतो आणि ठेवू शकतो, पण आमचा तो प्रयत्न नसतो. आमचा प्रयत्न असतो की कमीत कमी विद्यार्थी राहावे.
कशासाठी? मला प्रत्येक विद्यार्थ्यांशी फॅमिलियर व्हायचं आहे, कौटुंबिक प्रेम त्या विद्यार्थ्यांना द्यायचं आहे. म्हणजे त्यांना इथं राहिल्यानंतर आईवडिलांची आठवण येऊ नये, इथं राहिल्यानंतर आपण आपल्या घरीच आहो असं त्यांना वाटावं. तुम्हाला आश्चर्य वाटेल, मला आमची इथले जे मुलं आहे ते सर म्हणत नाही किंवा गुरुजी सुद्धा म्हणत नाहीत, ते मला दादाच म्हणतात.
अच्छा, दादा म्हणण्याच्या मागचं कारण काय सर?
<laughs> मोठा मोठा भाऊ.
अच्छा.
म्हणजे त्यांनी जर कदाचित बाबा म्हटलं तर बाबांसोबत ते भांडू शकत नाही, बाबांसोबत मस्ती करू शकत नाही. दादा म्हणजे मोठा भाऊ. म्हणजे त्याच्यासोबत तो भांडू शकतो, मस्ती करू शकतो, त्यांच्यासोबत प्रेमाने राहू शकतो, तो मार्गदर्शनही करू शकते. अशा पद्धतीचाच संबंध कसे विद्यार्थ्यांशी ठेवता येईल. संस्कार शिबिराचं जर तुम्ही म्हणाल तर आम्ही पोरं उठण्याच्या अर्धा तास अगोदर आम्ही उठून जातो, म्हणजे जवळपास सकाळी 4 वाजता. आणि पोरं 9:30ला झोपतात आणि पोरं झोपल्याच्या नंतर एक तास नंतर आम्ही झोपतो. आणि त्या मधल्या काळामध्ये सतत पोरांच्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज चालू असतात आणि प्रत्यक्षपणे आम्ही स्वतः राहून त्याच्यामध्ये ते करून घेतो संस्कार शिबिरामध्ये.
आणि सर, हे सर्व कार्य करत असताना तुम्हाला काही अनुभव आले असेल ना, चांगले वाईट तर अनुभव येतात, तर त्याच्याबद्दल सांगाल?
चांगला सांगू की वाईट सांगू?
पहिलेच वाईट सांगा सर.
वाईट अनुभव तर फार कमी आहे. खरं म्हणजे लोकांना ते कळते की कोण आपल्यासाठी मेहनत घेते, कोण काय काम करतोय, हे लोकांना कळते आणि त्यानुसारच लोक वागणूक देतात. माझे अनुभव तसे चांगलेच जास्ती आहे, पण तुम्ही आता वाईट अनुभव विचारला तर वाईट अनुभव सांगण्यासाठी आहेत. मी त्यांचं नाव घेणार नाही. एक विद्यार्थी या ठिकाणी आला आणि आल्यानंतर इथली दिनचर्या त्याला माहिती नव्हती आणि आपले विचार पण त्याला माहिती नव्हते, त्याच्या वडिलांना माहिती नव्हते, ते या संस्कारातलेच नव्हते मुळात. आमचंही नवीन नवीन काम होतं. तर 2-3 दिवस मुलगा राहिला, नंतर त्यांनी वडिलांना फोन केला त्याच्या, मुझे बोले यहाँ पे सवेरे उठा दे रे बोले, अंधेरे में जगा दे रे बोले, और चाय वाय कोई पिलाए नहीं बोले कभी.
हा हा अच्छा अच्छा
चाय नहीं पिला रहे, कुछ नहीं कर रहे, तो मैं नहीं रहता बोले यहाँ पे, टीवी नहीं देखा बोले इतने दिन से.
अच्छा अच्छा
आणि मग त्याचे वडील आले. त्याचे वडील आमच्याशी न बोलता एकदम त्यांनी कार केली, गावातले चार माणसं बसवले, एकदम आले आणि एकदम भांडण्याच्याच मूडमध्ये, बच्चे को चाय नहीं पिलाया बोले तुमने, 4 दिन हो गए.
हम्म, हम्म, हम्म.
मैं बोला, चाय तो छोड़ने के लिए बोलते हम.
हम्म, हम्म.
हम तो ये बोलते कि आप भी चाय पी रहे होंगे तो छोड़ दो, चाय कोई अच्छी चीज नहीं है.
हाँ हाँ
उसमें शक्कर होती है, वो भी अच्छी नहीं है हेल्थ के लिए, वो चाय पत्ती भी हेल्थ के लिए अच्छी नहीं है. तो उससे अच्छा आप ये क्यों नहीं करते कि गुड़ का चाय पियो, ये करो, तुलसी का चाय पियो, हल्दी का चाय पियो. हम ये लोगों को बताते तो हम कैसे चाय पिलाएंगे? हम खुद नहीं चाय पी रहे बचपन से तो तुम्हारे बच्चों को कैसे पिलाएंगे? म्हणजे ते अक्षरशः ते भांडत होते. हा, याचं कारण आमच्या लक्षात आलं की ते या विचाराशी जुळूनच नव्हते.
हम्म, हम्म, हम्म.
त्यांना माहित नाही की सकाळी उठण्याचं काय महत्व आहे. सकाळी उठून मुलं योग प्राणायाम करतात, ध्यान. भगवान बुद्धाने जो अष्टांग योगिक मार्ग सांगितला आहे, त्या अष्टांग योगिक मार्गाला धरूनच महाराजांनी दिनचर्या सांगितलेली आहे.
हम्म, हम्म.
आणि त्यांना आता ते संस्कारातलेच नसल्यामुळं अंधेरे में बच्चों को उठा दे रे
या गोष्टी माहित नव्हत्या.
व्हायच्या. आणि मग आम्ही त्या वर्षीपासून ठरवलं की आता मुलांपेक्षा पालकांचाच इंटरव्ह्यू घ्यायचा आणि नंतर पोरांची ऍडमिशन घ्यायची. म्हणजे ते किती संस्कारातले आहे हे सुद्धा आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. नाही तर अनेकदा पालक येतात आणि ते म्हणतात आपला पोरगा निर्व्यसनी झाला पाहिजे आणि त्यांच्या तोंडात नेमका खर्रा असतो. तर ते टाळण्यासाठी आम्ही आता पालकांची इंटरव्ह्यू सुद्धा घेतो, त्यांचं लेखी परीक्षा घेतो पालकांची, मुलांचा सुद्धा परीक्षा घेतो आणि नंतर मग त्यांना प्रवेश देतो.
अच्छा, आणि चांगला अनुभव सर?
चांगले अनुभव तर एवढे आहे की आता माझ्यासोबत इथं काम करणारे जे या सगळ्या पोरांना शिकवणारे वगैरे जे शिक्षक म्हणून काम करतात आहे, मला यांचे रोज चांगले अनुभव आहे. म्हणजे आमच्या इथे प्रज्वल टोंगे असेल किंवा प्रज्वल चोखट असेल किंवा तुलसीदास झुंझुरकर असेल, हे आमच्या इथं घडलेले मुलं ज्यावेळेस आमच्या समोर विद्यार्थ्यांना शिकवताना दिसतात, मला असं वाटतं याच्यापेक्षा आनंद नाही की मी ज्या पोरांना शिकवलं ते पोरं आता विद्यार्थ्यांना शिकवतात. शिकवतात नाही फक्त, तुलसीदास झुंझुरकर नावाचा आमचा एक विद्यार्थी आज तो पोरांना तर शिकवतोच, परंतु त्याचं BSc agri झालेलं आहे. परंतु ज्या पद्धतीने मी व्याख्यान करतो, मी त्याचं व्याख्यान ऐकलं, माझ्याही पेक्षा चांगलं व्याख्यान तो करतो.
अच्छा अच्छा
म्हणजे हा अनुभव किती चांगला असू शकते आपल्यासाठी. आमचे आकाश ताविळे आहे, ज्यांना मी लहानपणी ज्यांना मी भजन शिकवलं, तो आता म्युझिक लेक्चरर आहे, म्युझिक शिकवतो तो सिनियर कॉलेजला. आणि तो आज मला शिकवतो कधी कधी, तुमचा हा स्वर चुकला, इथं हा स्वर लागतो, तर याच्यापेक्षा मोठा आनंद नाही आहे.
आणि आपले मुलं ज्या वेळेस सर समोर जाऊन काहीतरी करून दाखवतात, त्याच्यात सगळ्यात मोठा आनंद आहे.
सगळ्यात मोठा आनंद.
आणि सर, तुमचे असेच कार्य सतत चालू राहा, त्यासाठी आमच्या MB news कडून सर तुम्हाला ढेर साऱ्या शुभकामना. आणि इथं आल्यानंतर सर मला माहिती पडलं की आज तुमचा बर्थडे आहे. सगळ्यात पहिले वाढदिवसाच्या शुभेच्छा सर.
माझा नाही आहे ते, तुलसीदासजी म्हटलं मी आता, त्याचाच वाढदिवस आहे.
ओके ओके आज माहिती झालं होतं. आणि जे तुमचे आता उन्हाळी शिबिर राहील सर, ते कधीपासून चालू होतील?
ते जवळपास 20 एप्रिल पासून चालू होतात, 10 जून पर्यंत चालतात ते. म्हणजे एकाच ठिकाणी नाही, 20 एप्रिल ते 10 जूनच्या दरम्यान सगळ्या महाराष्ट्रामध्ये हे शिबिरं चालू होऊन जातील.
आणि तुमच्या ह्या नवीन वाटचालीसाठी MB news कडून तुम्हाला सर शुभेच्छा. धन्यवाद सर.
धन्यवाद. MB न्यूजचे खूप खूप धन्यवाद. <laughs>